तुळजा भवानी माता मंदिर इकडून बा आलो आतमध्ये. हे पुण्यामध्ये आहे, भवानी पेठेमध्ये तुळजा भवानी माता मंदिर. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे ते. खूप जुनं मंदिर आहे. घ्या देवीचं दर्शन. तुळजा भवानी माता मंदिर. मंदिर खूपच छान आहे. हॅलो, मी Supriya Phadnis. मी नेहमी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ टाकत असते. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.